जय हिंद, जय महाराष्ट्र. आज जळगावमध्ये 6 वर्षीय बालिकेवरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. याचा आम्ही संघटनेमार्फत जाहीर निषेध करतो आणि त्या आरोपीला फाशी सजा व्हावी अशी आमची प्रशासनाकडे मागणी आहे. त्या लहान मुलीला योग्य ते न्याय मिळावा व आज सोशल मीडियाद्वारे आलेले व्हिडिओ पाहणी केले असता तेथे जमलेल्या संतप्त नागरिक दगडफेक केली.
जय श्रीराम.
त्यात आपले पोलीस बांधवांना गंभीर दुखापत झाले. मी Maharashtra Police फॅमिली संघटनेतर्फे सिद्धेश राणे जळगावमध्ये राहणाऱ्या माझ्या बंधू भगिनींना सर्वांना विनंती करतो की तुम्ही पोलिसांवरती हल्ला करू नये, कारण आपणच आपल्या रक्षणकर्त्यावरती हल्ला केला तर महाराष्ट्राच्या जनतेचं रक्षण कोण करणार? व जळगाव पोलीस अधीक्षक यांना संघटनेमार्फत माझी एक नम्र विनंती आहे की ज्या लोकांनी कायदा हातात घेऊन हे कृत्य केलंय त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.